ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस चौतीस, अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्री गणेशाय नमः. अथ च त्वम एनम नित्यजातम वा नित्यम मृतम मन्यसे तथापि महाबाहो एवं शोचितुम न अर्हसि. आता जरी तू ह्या आत्म्याला नित्य उत्पन्न झालेला नित्य मृत असलेला मानित असलास तरी हे महाबाहो अशा रीतीने तू शोक करणे योग्य नाही. अथवा ऐसा नेणसी तू अंतवंताची मानिसी तरी शोचू न पवसी पंडुकुमारा. जो आदि स्थिती अंतु हा निरंतर असे नित्यु जैसा प्रवाहो अनुस्यूतु गंगाजळाचा. ते आदि नाही खंडले समुद्री तरी असे मीनले आणि जातची मध्ये उरले दिसे जैसे. इये तिन्ही तयापरी सरसीच सदा अवधारी भूतासी कवणी अवसरी ठाकतीना. म्हणौनि हे आघवे एथ तुझ नल न लगे शोचावे जे स्थितीची हे स्वभावे अनादी ऐसी. ना तरी हे अर्जुना नयेची तुझिया मना जे दोखो जे देखोनी लोकू अधीना जन्मक्षया. तरी एथ काही एथ काही तुझ शोकासी कारण नाही हे जन्म मृत्यू पाही अपरिहर. अथवा हे पंडुकुमारा, आत्मा अविनाशी आहे असे न मानता तो अंतवंत आहे असे जरी तू मानलेस तरी तुला शोक करण्याचे कारण नाही. कारण गंगेच्या पाण्याचा प्रवाह हा निरंतर नित्य असतो. त्याप्रमाणे आदी म्हणजे उत्पत्ती, स्थिती व अंत व लय या तिन्ही अवस्थांमध्ये आत्मा निरंतर नित्य असतो. गंगेचे पाणी आदी म्हणजे उगमाच्या ठिकाणी अखंड असते. पुढे ते समुद्राला जाऊन मिळते आणि जात असतानाही वाहत्या प्रवाहात ते पाणीच दिसते. त्याप्रमाणे सर्व भूतमात्रांना उत्पत्ती, स्थिती व लय हे तिन्ही सारखेच आहेत. त्यांचा प्रवाह अखंड राहतो असे समजून घे. म्हणून यातील कोणाकरिताही तू शोक करू नकोस, कारण स्वभावताच हा अनादिसिद्ध असा सृष्टीचा क्रम आहे. हे तुझ्या मनाला पटत नसेल तर हे अर्जुना, सर्व प्राणी मात्र जन्म मरणाच्या अधीन आहेत असे पाहून तुला कोणाविषयीही शोक करण्याचे कारण नाही, कारण जन्म मृत्यू हे अपरिहर आहेत असे तू समज. हि जातस्य मृत्यू ध्रुवः च मृतस्य जन्मं ध्रुवं भवति तस्मात् अपरिहार्य अर्थे त्वं शोचितुं न अर्हसि.
कारण उत्पन्न झालेल्या आत्म्याचा मृत्यू निश्चित आहे आणि मेलेल्या आत्म्याचा जन्म निश्चित आहे. यास्तव या अपरिहार्य म्हणजे टाळता न येणाऱ्या गोष्टींविषयी तू शोक करणे योग्य नाही. उपजे ते नाशे, नाशले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा. ना तरी उदो अस्तु आपैसे, अखंडित होत जात जैसे, हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. महाप्रळय अवसरे, हे त्रैलोक्य ही संभरे, म्हणून हा न परिहरे आदि अंतु. तू जरी ऐसे हे मानिसी, तरी खेदू का करीसी, काय जाण तुची नेणसी धनुर्धरा. एथ आणिकही एक पार्था, तुझ बहुती परी पाहता, दुःख करावया सर्वथा विषो नाही. जे उपजले म्हणजे जन्माला आले ते नाश पावणार आणि जे नाश पावले ते पुन्हा जन्माला येणार. ही जन्ममरण परंपरा घटिका यंत्राप्रमाणे सतत चालू आहे. अथवा सूर्याचे उदय व अस्त ज्याप्रमाणे निरंतर होत असतात त्याप्रमाणे ह्या जगात जन्म मरण हे अनिवार्य आहे. महाप्रलय काळी या त्रैलोक्याचाही संहार होतो. म्हणून आदी म्हणजे जन्म व अंत म्हणजे मरण हे अपरिहार्य आहे. हे धनुर्धरा, तू जरी आत्म्याला अंतवंत मानत असलास तरी खेद का करतोस आणि जाणून बुजून नेणता म्हणजे अज्ञ का होतोस? पार्था, येथे तुला आणखी एक गोष्ट सांगतो. पुष्कळ प्रकारे जरी विचार केला तरी तुला दुःख करण्याचे काहीच कारण दिसत नाही. हे भारत, भूतानी अव्यक्तादिनी व्यक्त मध्यानी अव्यक्त निधनानी एव तत्र का परिदेवन परिदेवन. हे भारत म्हणजे अर्जुना, सर्व भूते उत्पत्तीच्या पूर्वी अव्यक्त असतात, म्हणजे ती शरीर रूपाने दिसत नाहीत. उत्पत्तीनंतर मरणापर्यंत जी मध्यावस्था असते त्यात ती शरीर रूपा शरीर रूपाने व्यक्त असतात, म्हणजे दिसत असतात. निधनानंतर ती पुन्हा अव्यक्त असतात, म्हणजे दिसत नाहीत. मग त्याविषयी परिदेवन म्हणजे शोक का करायचा? जिये समस्ते ये भूते जन्मा आदि अमूर्ते, मग पातली व्यक्ती ते जन्मलेया. तिये क्षयासी जेथ जाती तेथ निभ्रांत आने नवती, देखई पूर्व स्थितीच येती आपुलिये.
येर मध्ये जे प्रतिभासे ते निद्रिता स्वप्न जैसे तैसा आकारू हा महामायावशे सत्स्वरूपी. ना तरी पवने स्पर्शिले नीर पढियासे तरंगाकार का परापेक्षा अलंकार व्यक्ती कनकी. तैसे सकळ हे मूर्त जाणपा मायाकारित जैसे आकाशी बिंबत अभ्रपटल. तैसे आदीची जे नाही तया लागी तू रुदसी काय तू अवीट ते पाही चैतन्य एक. जयाची अतीची भोगित विषयी त्यजिले संत जया लागी विरक्त वनवासिये. दिठी सुनी जयाते ब्रह्मचर्यादी व्रते मुनीश्वर तपाते आचरताते. हे समस्त भूतमात्र जन्माआधी अमूर्त म्हणजे आकाररहित असतात. जन्माला आल्यावर ते व्यक्त रूप पावतात. ते जेथे मरण पावतात तेथेही ते निःसंशय दुसऱ्या स्थितीत जात नाहीत, तर आपल्या पूर्व म्हणजे अव्यक्त स्थितीला प्राप्त होतात. आणि उत्पत्ती व नाश यांच्या मध्यावस्थेमध्ये जे साकार वस्तू ज्यात दिसते ते निद्रिताला जसे स्वप्न दिसते त्याप्रमाणे मायेच्या योगाने सत्स्वरूपावर म्हणजे ब्रह्मावर भासमान होते. किंवा वाऱ्याने स्पर्शिलेले पाणी ज्याप्रमाणे तरंगाकाराने भासते किंवा सुवर्णाच्या ठिकाणी जसा अलंकाराचा आकार व्यक्त होतो त्याप्रमाणे हे सर्व मूर्त जगत आकाशात ज्याप्रमाणे अभ्रपटल दिसते त्याप्रमाणे मायाकारित आहे हे तू जाणून घे. जे मुळातच नाही त्याबद्दल तू व्यर्थ रुदन का करत आहेस? अवीट वा अक्षय असे जे चैतन्य ब्रह्म आहे त्याच्याकडे तू लक्ष दे. ज्या ब्रह्माची आवड उत्पन्न होताच संतजन विषयांचा त्याग करतात व विरक्त होऊन वनवासी होतात आणि ज्या ब्रह्माकडे दृष्टी ठेवून श्रेष्ठ मुनीश्वर ब्रह्मचर्यादी व्रतांचे व तपाचे आचरण करतात त्या ब्रह्माकडे तू लक्ष दे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.